नमस्कार मंडळी, आज सतरा डिसेंबर. मी मागच्या व्हिडिओत बोललो होतो की आज फायनल आहे, तर आज बैलगाडीची फायनलच आहे. लाडघर चौपाटीवर आज बैलगाडी शर्यत, सायकल स्पर्धा, प्रौढांचे पळणे, लहान मुलांचे पळणे, हे सर्व कार्यक्रम आज इथे होणार आहेत. तुम्ही माझ्याबरोबर कायम राहा, बरोबर राहा. तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, कोणाचा नंबर येतो, कसा येतो, काय येतो, ते सगळ्या डिटेल्समध्ये पाहूया. चला तर मग आपण व्हिडिओला कायम राहूया. जिजा पडली, वीर चार, ते वाट लावली. चल आहे, चल. अप. आणि अशा रीतीने आता या प्रौढांचे पळणे चालू आहे. बघा पोरं किती आहे, हे बघा जोशने चालतायत. पुढे दोघे आहेत, एक दोन तीन चार पाच नऊ मुलं. बघा पाठी, हे बघा अंतर केवढा पडलाय. त्या दोघांमध्ये फुल टप आहे. मस्त जबरदस्त परफॉर्मन्स, मस्त. हे दोघांमध्ये दोन तिसरा आला तो पाठवून आला, आला पाठवून आला रे पाठवून बघ. हम्म पाठवून आला तिसरा, तो त्याच्या पाटलावर आला आहे. भाऊ रे मस्त. बऱ्याच पाठवून तो आलेला आहे एक नंबरला. जवळजवळ चार एक नंबरला होता तो, आता एक नंबरच्या वाटचा आलाय त्याने. थोडासा अंतर बाकी आहे. तिसरा पाठलाग करते, आता कोण घेईल का वाटत नाही. दोन तीन, दोन तीन. बिचारा हा चार नंबरला आला, एक नंबरला असताना. सगळ्यांसाठी जोरदार टाळ्या.
पद्धत इथे उपस्थित आहेत. मित्रांनो, आता थोड्याच वेळात सायकल स्पर्धा चालू सुरू होणार आहे. याची सर्व प्रचिती या ठिकाणी द्यायची आहे.
तर अशा रीतीने आता सायकल स्पर्धा सुरू होते आणि आपण चला मनमुराद आनंद घेऊया. चार स्पर्धक आहेत, जवळजवळ दीड किलोमीटरचा प्रवास असेल, दीड दोन किलोमीटरचा प्रवास आहे हा. कोण येतात बघूया. एक, दोन आणि तीन, चार. स्पर्धा अतिशय अटीतटीची होणार आहे. जरा जवळ नाही घे. डॅश करतोय मागे झालाय. चारशे सोळा. थोडस अंतर बाकी आणि जोरदार लावलेले पाठून पण जोरात जोरात येतोय. अति सुंदर. आणि या रेषेवर हजर.
झालेला आहे. वा, अंतर ठेवून दुसरा. मी आलोय बैलगाडीच्या रेषेवर. गाड्या इकडे आहेत. अभय मोरे आहे हा, गेल्या टायमाला एक नंबर आला होता दांडीवर हाकलून बैलांना.
नितेश बोरकर,
नितेश बोरकर दोन नंबर आला होतास ना? हा, तसं बरोबर लक्षात आहे आमच्या अजून. हा, ही आपली हा तीन नंबर आली होती ना मागच्या टायमाला.
अंजरला, ओंकार आरेकर, प्रथमेश आरेकर, सिद्धेश कर सिद्धेश कर्देकर, इकडे घ्या,
ओंकार. हा ए भाऊ, हा हा सिद्धेश कर्देकर,
आई कर्देकर,
साई,
गणेश कर्देकर, समर्थ
गणेश गणेश कर्देकर आणि समर्थ सुर्वे कुठे?
समर्थ
हा एकत्र आहे. हे आपले राऊत ना, विश्वास महाडिक.
विश्वास महाडिक,
हा, आणि आता
विशू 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 आमचा जो ताल विशू तवसाळकर विशू.
विजू विशू तवसाळकरांची गाडी. ओ, ही आमच्या मामाची आमच्या मामाची प्रीतम नार्वेकर, प्रदीप नार्वेकर.
आणि आमची लाडघर लाडघरची शान प्रीतम नार्वेकर, प्रदीप नार्वेकर. अरे नाही, ही ड्रायव्हर नाही.
ही कोणची?
हा
आपला हे आमची भावकी आली, भागेश सुर्वे. हे बघा आमची भावकीची भावकेश सुर्वेंची जोडी, एवढी चौपाट. हा हा हो मालक,
आमचे हे
हा बोल. चला इकडे इकडे आपली आपली इकडे घे, पुढे घे.
नाना मिलिंद सुर्व्यांचे सासरे,
ही आपली येते नंबरात आज एक नंबरला.
मिलिंद सुर्व्यांचे सासरे.
आज ना नानांनी फुल केलं नाही, भरपूर मेहनत घेतला ना ती नंबरात येण्याच्या तयारीत आहे आज. बघूया येते का नंबरात. चल चल चल, मस्त. वाय भरला घे बाबू, चल.
बाबू चल तो. काय भारी आहे. बाबा नाही बघ, गणेश कर्रेकर, प्रीतम नार्वेकर, साई कर्रेकर, अभय मोरे, मनीष मोरे. वा, सुंदर सुंदर, अतिउत्तम, मस्त पळतंय. संकेत देवकर एक नंबरला आहे, दोन नंबरला विनया भुवट, तीन नंबरला प्रथमेश आरेकर आहे. अजून गोल खूप मजेत आहे थोड्या. प्रथमेश भरपूर, प्रथमेश संकेत देवकर एक नंबरला आहे अजूनपर्यंत, दोन नंबरला आहे प्रथमेश आरेकर, तीन नंबरला आहे दिनेश भुवड, चार नंबरला आहे मनीष मोरे, नवल एक हा तो संकेत देवकर नवलचे आहे काय? नवल नरवडकर, नवल नरवडकर.
ए, पुढं खड्डा आहे, पुढं खड्डा आहे. ए बाबू, गाडी वर घे.
अरे अरे हाकल मनीष, त्यांना गाडी आहे भारी. हा इकडची नवल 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 इकडची धुळा धुळा एक नंबर. थांब थांब थांब.
पटापट उतरा, गाडी आले पाटला.
दोन हजार चोवीस या निमित्तानं श्री दत्त सांस्कृतिक मंडळ लाडघर यांच्या वतीनं विविध कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
राज सुर्वे
त्यामध्ये लहान मुलांची
मिलिंद शेठ.
बैलगाडी शर्यत
लाडघरचा छावा.
लाडघरचा छावा आणि हा बघ मायकल जॅक्सन.
सबस्क्राईब करा.
वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांचा आभार मानतो की त्यांनी या आमच्या स्पर्धेला उत्कृष्ट प्रकारे साथ दिली, त्याबद्दल त्यांचं सर्वांचा मी आभार मानतो आभार मानतो. तसेच या यांच्या बैलजोडीने श्री दत्त सांस्कृतिक मंडळ लाडघर यांच्या वतीनं श्री वैभव कर्देकर यांच्याकडून रोख रक्कम तसेच चषक विपुल व साहिल कर्देकर यांच्याकडून
हे पाठव नीतू, हे नीतू.
नेतो नेतो.
हे बक्षीस विपुल कर्देकर देतील. तसेच ते तृतीय क्रमांक पटकावलेला आहे सचिन जाधव यांनी. श्री दत्त सांस्कृतिक मंडळ लाडघर यांच्याकडून रोख रक्कम तसेच हिरा राजू बैलजोडी यांच्याकडून चषक हे बक्षीस हे दादू सुर्वे देतील.
ए नवल नवले गेले. ये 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 तू आपण घ्यायचं आहे.
सरळ सरळ नाव समोर ठेव. या स्पर्धेत द्वितीय क्रमांक पटकावलेला आहे नवल नरवटकर यांच्या बैलजोडीनं श्री दत्त सांस्कृतिक मंडळ यांच्याकडून रोख रक्कम तसेच सुर्वे
राज
मीर हे मीर
कन्स्ट्रक्शन यांच्याकडून प्रोप्रायटर सनी सनी वर देण्यात येणार आहे.
ये लगे.
शाबास नवल, शाबास.
ये भाऊ
माझा आता पहिलं तर
तसेच या स्पर्धेचे विजेते आहेत ओंकार आरेकर. श्री दत्त सर्व मंडळ लाडघर यांच्याकडून रोख रक्कम तसेच वीर व अन्वय यांच्याकडून कैलासवासी विजय दत्तात्रय नरवटकर यांचे स्मरणार्थ चषक.
चला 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 पुढे चला पुढे. ए भाऊ या सर्वांनी जा.
शाबास शाबास ओंकार, शाबास.
या विजेत्यांचं अभिनंदन आणि मान्यवरांचे आभार.
प्रथमेश कुठं आहे? ये प्रथमेश.
आता सांगतो मला.
दारू. अरे सागर गोरे, हे सागर गोरे हे आज आहे ना, आज आहे का? डोळ्याचं
साला मगाशी मी भेटायला गेलो तेव्हा बोलला साला मी वरून काढली असती ना.
काय कोणाचं आहे काय सागर गोरे?
हे माझी घे.
हा.
अरे माझ्यावर कुठे होते, आमचं कुठे होते? हा.
अब अभय तर आला काय? अब अब हा ह्याला घे, ह्याला घे पहिली.
मिलेगा पप्पा.